श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या मंगळवारी म्हणजेच दोन जुलैला आहे yogini ekadashi. yogini ekadashi कधी येते तर बघा, निर्जला एकादशीनंतर आणि आषाढी एकादशीच्या अगोदर yogini ekadashi येत असते. योगिनी एकादशीच्या पूजनाने आपल्याला अठ्ठ्याऐंशी हजार ब्राह्मणांना दान केल्याचं पुण्य मिळत असतं आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये दानाला आणि स्नानाला विशेष महत्त्व आहे, सर्वांनाच माहीत आहे. तर या योगिनी एकादशीच्या दिवशी आपल्या घरामध्ये काही जे त्रास असतात, शत्रू त्रास, पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष, हे तर सर्व त्रास जे आहेत तर ते संपावे, आपल्या घरात सुख संपत्ती पैसा वाढावा यासाठी आपल्याला काही उपाय करणं तितकंच गरजेचं असतं. आता या योगिनी एकादशीच्या दिवशी घरामध्ये काही सेवा किंवा काही उपाय करणं खूप गरजेचं आहे. आपल्या घरामध्ये प्रत्येकाला वाटतं की पैसा यावा आणि तो पैसा टिकावा, आपल्या घरामध्ये सुख संपत्ती धन दौलत कधीच कमी पडू नये यासाठी आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. वर्षामध्ये चोवीस एकादशी येत असतात आणि ह्या चोवीस एकादशींचं पुण्य आपल्याला मिळत असतं ज्यावेळेस आपण भगवान भगवान विष्णूंची एकादशीला पूजा करत असतो. तर या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. मग कशा पद्धतीने तर हळद आणि दूध एकत्र करायचं आणि ओम नमो भगवते वासुदेवा या मंत्राचा जप करत करत तुम्हाला प्रभू श्री रामचंद्र किंवा विठ्ठलाची मूर्ती किंवा बाळकृष्णाची मूर्ती किंवा विष्णूंची मूर्ती यापैकी कोणत्याही भगवान विष्णूंच्या एका स्वरूपावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आणि त्यानंतर हे जे अभिषेकाचं तीर्थ आहे तर ते घरामध्ये थोडंसं शिंपडायचं आहे. उरलेलं तीर्थ तुम्हाला झाडांमध्ये तुम्ही टाकून दिलं तरीही चालेल. त्यानंतर धूप दीप अगरबत्ती करून गंध फुलं अक्षदा नैवेद्य अर्पण करायचे आहे. पिवळ्या कलरची मिठाई जर अर्पण करता आली तर अवश्य करायची आहे. तुळशीचं पान आवर्जून ठेवायचं, नैवेद्यावरती सुद्धा तुळशीचं पान ठेवायचं, त्याशिवाय भगवान विष्णू नैवेद्य ग्रहण करत नाही. त्यानंतर घरामध्ये विष्णू सहस्रनामचा पाठ करायचा आहे, विष्णू सहस्रनामावलीचं पठण करायचं आहे. हे सर्व झालं की त्यानंतर तुम्हाला आता हा जो उपाय आहे तर तो मी सांगणार आहे, तो तुम्हाला करायचा आहे. हा उपाय आपण कशासाठी करत असतो तर आपल्या घराला जी काही नजर लागलेली आहे, आपल्या घरामध्ये जे काही दोष तयार झालेले आहे, वास्तुदोष म्हणा, ग्रहदोष म्हणा, पितृदोष म्हणा किंवा शत्रूंचा त्रास हे जे काही दोष आहे तर त्यामुळे काय होतं की आपण खूप कष्ट करतो पण त्या आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नसते. तर त्या आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी आपण हे उपाय आणि ह्या सेवा करत असतो. तर तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे हे जे फळ आहे तर त्याला आपण धतुरा असं म्हणत असतो. अतिशय प्रभावी आहे हा धतुरा. अनेक प्रकारच्या तांत्रिक क्रियांमध्ये सुद्धा वापरला जातो आणि त्याचबरोबर भगवान शिवशंकरांना सुद्धा अतिशय प्रिय आहे हा धतुरा. यामध्ये नकारात्मकता खेचून घेण्याचं जे तत्व आहे तर ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतं. तर तुम्हाला या दिवशी आपल्या घरामध्ये एक धतुरा घेऊन यायचा आहे. धतुरा आणल्यानंतर तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरातून हा धतुरा फिरवायचा आहे आणि फिरवत असताना श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करा किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला हा जो धतुरा आहे तर तो आपल्या मुख्य दरवाजावरनं सात वेळेस म्हणा किंवा पाच वेळेस तुम्हाला उतरवायचा आहे आणि उतरवत असताना सुद्धा तुम्हाला एक चांगल्या प्रतीची भावना आपल्याला आपल्या मनामध्ये ठेवायची आहे की आता मी हा उपाय केलेला आहे आणि याने मला चांगले फायदे होणार आहे. माझ्या घरातील जे काही दोष आहे तर ते सर्व दोष संपून जाऊन माझ्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होणार आहे, अशा पद्धतीचा भाव ठेवायचा आहे. आणि हा धतुरा तुम्हाला सात वेळेस आपल्या मुख्य दरवाजावरून श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करत करत तुम्हाला ओवाळायचा आहे. ओवाळून झाला की त्यानंतर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे वाहतं पाणी असेल तर त्या वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला हा धतुरा जो आहे तर तो टाकून द्यायचा आहे. आणि टाकून दिल्यानंतर हा धतुरा जितका लांब जाईल तितकी आपल्या घराची अफाट प्रगती होत असते. तर ज्यावेळेस तुम्ही हा पाण्यामध्ये विसर्जित कराल तर त्यावेळेस एक गोष्ट लक्षात ठेवायचं की तुम्ही घरी येत असताना तुमच्यासोबत कोणी बोललं तरीही तुम्हाला कोणासोबतही बोलायचं नाही आहे. सरळ आपल्या घरी यायचं. उपाय करत असतानाही कोणासोबत बोलायचं नाही आणि त्याचबरोबर उपाय करत असताना तुम्हाला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याचीही आपल्याला काळजी घ्यायची असते. आणि त्यानंतर तुम्हाला आता तुम्ही घरी आले की सर्वात प्रथम हातपाय धुवायचे आहे, स्वच्छ हातपाय धुवायचे आणि घरामध्ये प्रवेश करायचा आहे. आणि घरामध्ये देवासमोर दिवाबत्ती करून तुम्हाला विष्णू सहस्रनामावलीचं किंवा विष्णू सहस्रनामचा एक पाठ करायचा आहे. तर अशा पद्धतीने हा अगदी साधा आणि सोपा उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. तुम्हाला जमलं तर तुम्ही सकाळी करू शकता, जमलं तर संध्याकाळी करू शकता. तुम्हाला ज्या वेळेमध्ये टाईम असेल त्या वेळेमध्ये तुम्ही करू शकता. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.